गडचिरोली महाराष्ट्राचा शेवटचा नाही तर पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात इथून होते. म्हणूनच एकीकडे विकासाचा प्रवाह आणणं तर दुसरीकडे शांतता प्रस्थापित करणं या दोन्ही मार्गांवर आम्ही यशस्वी वाटचाल करतो आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आज गडचिरोली दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते कोनसरी इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन झालं. त्यावेळी सुरजागड इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. आज दिवसभरात गडचिरोली जिल्ह्यात झालेल्या विविध कार्यक्रमांमध्ये लोकांचा मोठा उत्साह दिसला. हा उत्साहच गडचिरोलीत विकासाची गंगा आणेल, असं मुख्यमंत्री म्हणाले.
ज्या भागामध्ये माओवाद्यांचा मोठ्या प्रमाणात डॉमिनन्स होता, आता तिथे आपला डॉमिनन्स तयार झालेला आहे आणि सगळ्या प्रकारे लोकांनी माओवादाला नाकारलेला आहे. 12 गावांनी ठराव करून माओवाद्यांना राशन पाणी नाकारलं. त्यांनी जे आयईडी लावले होते ते सगळे पोलिसांकडे जमा केले आहेत. त्यामुळे एक नवीन पहाट ही या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. जे मी सारखं सांगायचो की ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणू नका, हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, हा पहिला जिल्हा आहे. तसं ट्रान्सफॉर्मेशन आम्ही सुरू केलं आहे.
गडचिरोली इथं मोठं परिवर्तन होत आहे. विशेषतः खाणकाम क्षेत्रामुळे गडचिरोलीचा मोठा विकास होतोय. हे करताना गडचिरोलीचा वसाहतीसारखा वापर होणार नाही. खाणकामाचे फायदे स्थानिकांनाच मिळतील हे आम्ही सुनिश्चित केलं, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 6200 कोटी रुपयांची गुंतवणूक या जिल्ह्यात झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. लाईट मेटल कंपनीच्या विविध विभागांचंही त्यांनी उद्घाटन केलं. यात स्लरी पाईपलाईन, DRI plant अशा प्रकल्पांचा समावेश होता. त्याआधी मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेल्या 4 वर्षांपासून नक्षलवादी चळवळीत कोणत्याही युवक युवतीनं सहभाग घेतलेला नाही. नव्या पिढीनं नक्षलवाद नाकारला आहे आणि संविधानाचा स्वीकार केला आहे. हे माओवाद संपल्याचं निदर्शक आहे, असं ते म्हणाले.
जवळपास गेल्या 4 वर्षामध्ये एकही गडचिरोली जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातला तरुण किंवा तरुणी माओवादी संघटनांमध्ये सामील झालेले नाहीत. पूर्णपणे ते ड्रेन आउट झालेले आहेत. त्यांचे जे वरिष्ठ जे नेतृत्व आहे, केडर आहे, ते मोठ्या प्रमाणात सरेंडर करताय. मागच्या काळात मी सरेंडर करता आलो होतो, आजही सरेंडर होणार आहे. त्यामुळे हळूहळू लोकांचा विश्वास भारताच्या संविधानावर आहे, आता तो माओवादावर नाही.
महाराष्ट्र आणि छत्तीसगडला जाण्याचा मार्ग सुकर करणाऱ्या अहेरी गर्दीवाडा बस सेवेचाही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ झाला. गडचिरोलीची विकासाची नवी पहाट येत असून 75 वर्षांनंतर इथं बस सेवा सुरू झाली आहे, असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर हा फडणवीस यांचा पहिलाच गडचिरोली दौरा आहे. या दौऱ्यात त्यांनी गडचिरोलीच्या दुर्गम भागात जाऊन नववर्षानिमित्त शाळकरी मुलांशी संवाद साधला. तसंच इथल्या रस्ते आणि पूल कामांची हवाई पाहणी देखील केली. मावळत्या